आपले स्वागत आहे दहा तारखेला जी घटना घडलेली आहे त्या घटनेमध्ये पोलिसामार्फत जे लाठीचार झाला होता ते आमचे मुलं पकडले होते त्यांना अतिशय अमानुषपणे मारहाण झाली याच्याच मध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा आमचा भाऊ हा मरण पावला आणि याच मोर्चाचं नेतृत्व करणारे तान तणाव आमचे लोकनेते विजय बाकोडे यांचे, यांचे निधन झालेले आणि बत्तीस दिवसापासून आमचं या ठिकाणी आंदोलन चालू होतं की आम्हाला न्याय द्या पण या प्रशासनामधला एकही अधिकारी इथे आला नाही आम्हाला भेट दिली नाही आणि आज आम्ही लॉंग मार्च काढणार म्हणून काल त्यांनी मिटिंग ठेवली होती त्या मध्ये सुद्धा काही झालं नाही आम्ही त्यांना एकच सांगितलंय की आमच्या मागण्या तुम्ही जर पूर्ण करत असाल तर आम्ही लॉंग मार्च काढणार नाहीत पण त्यांच्या हातामध्ये काही आहे असं काही दिसतच नाही कारण की आम्ही त्यांना वेळ सांगा तुम्हाला किती वेळ पाहिजे तर कलेक्टर साहेबाला त्याचं उत्तरच नाही त्यांच्याकडे की किती वेळ देऊ शकतो किती वेळ मागायचं याच्या आम्हाला कळालंय की परभणीच्या प्रशासनाच्या हातामध्ये या मागे आम्हाला न्याय देऊ शकत नाही महाराष्ट्र राज्याचं सरकारच आम्हाला न्याय देईल या भावनेनंच आम्ही आज लॉंग मार्च काढत आहोत बत्तीस दिवसापासून आमच्या महिला इथं बसलेल्या आहेत कुठलाही न्याय मिळाला नाही म्हणून असंतोष आक्रोश या महिलांमध्ये आहे आमच्यामध्ये आहे म्हणून आम्ही आज परभणीतून मुंबईपर्यंत हा लॉंग मार्च काढत आहोत जवळपास दोन ते तीन वाजता आमचा लाँग मार्च इथं निघणार आहे टाकळी गोरी जिंतूर जालना संभाजीनगर नाशिकहून मुंबई अशा प्रकारचा हा लाँग मार्च राहील जवळपास अठ्ठावीस दिवस लागतील मुंबईच्या मंत्रालयापर्यंत पोहोचायला आमच्या ज्या मागण्या आहेत त्या जर सरकार मागणी करत मान्य करत असेल तर आम्हाला लाँग मार्च काढायची गरज पडणार नाही ना पण महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री ज्यांना आम्ही स्वतः भेटून आलो त्यांनी सांगितलं होतं की तुमच्या मागण्या मान्य करू पण पंधरा दिवस झाले साहेबांनी सुद्धा कोणतीही मागणी मान्य केली नाही म्हणून समाजामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष आहे आक्रोश आहे या महिलांचे लेकरं आहेत ज्यांना मारलेलं आहे अतिशय अमानुषपणे मारलेलं आहे या सत्तावीस जणांपैकी एक जणाला परवा दिवशी हार्ट अटॅक आलेला आहे कारण त्याच्या बॉडीमध्ये रक्ताच्या गाठी झाल्या तेवढं मारलेलं त्याला पोलिसवाले आणि सर्व पोलिसवाले काम करत आहे अजूनही म्हणजे यांना निलंबित सुद्धा या प्रशासनाने केलं नाही त्यामुळे समाजामध्ये आक्रोश आहे हा लॉन्ग मार्च निघणार आहे आणि निघाल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणाहून भीमसैनिक या मोर्चामध्ये वे� सहभागी होणार आहेत अतिशय शांतपणे आम्ही मोर्चा काढणार आहोत आम्ही संविधानाच्या मार्गाने हा मोर्चा काढणार आहोत आम्ही बाबासाहेबाचे लेकर आहेत संविधानाला मानणारे लेकर आहेत म्हणून हा लॉंग मार्चला कुठेही गाळबोट आम्ही लागू देणार नाही आणि अतिशय शांतपणे मंत्रालयावर जाऊन मुख्यमंत्र्याला आम्ही जाब विचारतो